नमस्कार मित्रांनो, मी आम्ही चाललो आहोत Shrivardhan ला. हे बघा, ही आमची गँग अजून येते पाठून. तर हे बघा, ब्लॉग बघा कंटिन्यू तुम्ही. काय बोलतोय?
Hi guys.
बोल बोल. आमचा बाईक रायडर. अरे तिसरा रायडर कुठं राहिला?
चल लावून टाकू.
आता आमची जर्नी सुरू झालेली आहे. तर पाठवून येते. आम्ही पुढे आहोत. हे आमचे मोटो व्लॉगर. आणि ते दुसरे येते. इथून Shrivardhan तीस किलोमीटर आहे
ए, पहिला कुठे जायचं सर?
आणि हे आम्ही एवढं
हे हा तेच. आणि मग Diveagar आधी लागतो की Harihareshwar?
चाललाय. तूच पाहिजे. ए बोल, ए बोल. आता इथे थांबलो आम्ही. Harihareshwara चाललोय आणि एक कान झालाय. चष्म्याची दांडीच तुटली, काय माहित कुठे पडली काय, वाटत नाही तुटली अशी.
किलोमीटर आहे ना Shrivardhan?
असं घातलं की
अजून वीस किलोमीटर असेल.
दिसत नाही एवढा. सर्वांचे पाय दुखतेत. ती थांबली इथे. हिला फोटो काढायचा आहे. काय इकडे बोल बोल परत बोल, काय नाही.
अरे फोटो, अरे
हा या फोटो काढण्यासाठी आले, फिरण्यासाठी नाही आल्या. पण फोटो पण काढायला पाहिजे तसं. आता आम्ही गाडी चेंज केली. आम्ही दोघं ऑफिसचा ब्लॉगर.
नितिशा दे ना लवकर.
तिची टोपी घेतले चालत्या गाडीवरून. मागते रडते रडते टोपी मागताना. ए नको देव, ए नको देव. दिलान दिलान. अजून गाडीत कौल आहे म्हणून थंडगार असा वारा सुटलाय.
बॅकग्राऊंड.
आता मी पोचलो आहे हरिहरेश्वरला. हा समोरचा हरिहरेश्वरचा बीच. आता चाललोय मंदिरात, मंदिराच्या इथे चाललोय. आता आम्ही चाललोय मंदिरात दर्शनासाठी आणि ह्यांचा इथे हे चालू झालंय आवला काढायसाठी.
ये चल बाबा.
म्हणजे तुला बोलायचं की आम्ही बापी आणि तू कोण?
यस, मी नाही कोण, मी कोण नाही.
तू नाही? हा,
चला बावलट असेल तिथं.
आता ह्यांचा विषय काय, कुठे आलोय आपण कुठे आणि विषय काय काढतायत? हा, इकडे बघ, हिला हिला ही फक्त फोटो काढण्यासाठी आले. इकडे बघ,
नॉनव्हेज आपण
काय फोटो काढण्यासाठी फक्त बोलते की माझा फोटो कधी काढणार, माझा फोटो कधी काढणार अशी करते. आता म- आता मंदिरात आलेलो आहोत.
फोटोज वगैरे काढू आणि भारी वाटते आता एवढे.
आता मंदिरात जाऊ, थोडा वेळ तिथे पाया बिया पडू, नंतरला.
सोबत अजून एक ब्लॉगर आहे,
हा बघा, हा माझा मित्र व्लॉगर मला व्लॉग करतोय, तो मला व्लॉग करतोय.
मोठा ब्लॉगर आहे.
मंदिराचं जरा इथे सुशोभीकरण चालू आहे, कलरिंग कर करतेत. आणि मंदिरातून हे सी फेसिंग व्ह्यू, समुद्र मस्त इथे दिसतंय. आता कालभैरव मंदिरमध्ये चाललोय आम्ही. फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे आतमध्ये. तस आतमध्ये खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं आणि आतमध्ये व्हिडिओ बनवण्याची परवानगी नव्हती, तरी पण एक मंदिरात गेले. दुसऱ्या मंदिरात आम्हाला व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नाही दिली, म्हणजे बोलले की व्हिडिओ काढू नका, प्लीज मोबाईल बंद करा. पण मस्तपैकी दर्शन झालं, पूर्ण आतमध्ये जाऊन दर्शन झालं की, कारण की आतमध्ये जाऊन दर्शन मिळत नाही, म्हणजे उंबरठ्यावरच दर्शन घ्यायला असं लावतात. पण आत आम्हाला आतमध्ये जाऊन पूर्णपैकी दर्शन भेटले. आणि हे बघा, दर्शन घेतल्यानंतर हा आमचा व्लॉगर मित्र व्लॉग करतोय. हे आमचे फोटोग्राफर, सिनेमॅटिक फोटोग्राफी.
फोटोग्राफर आहे तो, थोडा सिनेमॅटिक व्हिडिओ घेतोय.
कुठेही गेला ना तरी ह्याला हे घ्या करायलाच पाहिजे, फोटो आणि व्हिडिओग्राफी करायलाच पाहिजे अशी सिनेमॅटिकवाली.
त्यासाठी आम्ही ह्याला आणतो.
<laughs>
तुमच्या दोघांपेक्षा चांगला आहे.
हा म्हणजे आम्ही काही वाईट करतोय,
वाईटच करणार कुठं बाब तुम्ही चांगलं.
ए, ह्या दोघांना धरून ठेवायला पाहिजे नाही तर
म्हणजे पापी आहो आम्ही.
हे याटा आणले हो काय
<laughs> आम्ही काय बैल आहोत काय रे? बैल आहो आम्ही येता आणायला.
असं दोघांना दोरी बांधून एक हातात ठेवायला पाहिजे होती.
दोन असं हो, जर जास्त करत असला तर काठी पण आहे, काय काय नको.
हम्म.
चाबूक आणायला पाहिजे होता आपण.
आमच्याबद्दल काय बोलतेत बघा हे, हे, हे. आमचे मित्र, मित्रापेक्षा जास्त शत्रू.
चला मग आपण बुटा घालून तिकडनं चला आपल्या.
आम्ही इथून वरती चा- चाललोय.
पळून नाही जायचं, थाटामाटात लग्न करायचंय मला.
जाशील पळून.
पॉकेट बिकिट पाहिजे काय बोल.
मग नाही.
इथून काही भारी व्ह्यू येतोय समुद्राचा.
नाही का?
उड्या.
आणि हे बघा ह्यांची काय मस्ती चालू आहे. मग तुम्ही मोस्ट ऑफ व्लॉग बघितला असेल तर थंबनेल इथलाच असतो. माझ्या व्लॉगचा थंबनेल काय असेल ते मला अजून माहिती नाही.
बापरे.
आणि इकडून
ते दक्षिण काशी की उत्तर काशी म्हणतात.
हा बघा आमचे सिक्रेटली व्लॉग करतोय, एकदम सिक्रेटली व्लॉग करतोय, कोणालाच माहिती नाही.
सामने का ये समुंदर का व्यू है और एक रास्ता गया हुआ है, ये नीचे गया, पूरा नीचे है. और अगर आप देखेंगे तो यहाँ पे आप नीचे उतरने के बाद तुरंत
आता आम्ही चाललोय खाली.
तो आप देख ही सकते हैं आगे का सफर कैसा है.
वरतून तर भारी वाटत होता, पण इथून पण काय भारी वाटतंय. एकदम मस्त व्ह्यू आणि थंडगार हवा असं सुटलेली आहे.
हे मला वाटतं आता भरती होते, पाणी वरती येईल.
हो,
शंभर टक्के.
देख ही सकते हैं व्यू.
हिला खारी खेकडी पाहिजे रसासाठी.
मी गेला गेला.
एकदम भारी असा थंडगार हवा सुटलाय, असं वाटतं की इथेच राहावं. खूप असं सुंदर दृश्य.
काय होय.
सामने से अगर समुंदर का व्यू आ रहा है.
खेकडा चाल्या क्या हे बघा, ही
ये साइड मंद बत्ता.
माझं ते बीच वर चांगला आलाय काय?
फोटोच काढतात फक्त. हिला फक्त फोटो पाहिजे चांगले, दुसरं काही नको. हा समोरचा दिसतोय तो बाग मांडला आणि इथं बाग मांडला जेट्टी असते. आता आम्ही पिंडदान करतात तिथे चाललो आहोत, ते समोरच आहे. आणि इकडे हा बीच एकदम मस्त असा वारा आहे, एकदम असं मस्त आणि शांत बीच आहे. शांत अशा समुद्राला बघायला एकदम बरं वाटतंय.
जरा ज्यूस पियासाठी थांबलोय.
काय या पोरींच्या घरी गेलं, पोरी काय खायचं ते
हा
तर मम्मी येतात आम्हाला द्यायला. ह्या काय नको आम्हाला.
मग मम्मी मग काय तुला आता भरवायला येऊ, भावेश खा.
स्टॉल आमचा आहे. आम्ही हे करतोय, काय बोलतात ते,
फ्लेक्सिंग
नाही कॉलेजमध्ये काय स्टॉल टाकलेला, काय बोलतात ते,
फनफेअर, फनफेअरसाठी स्टॉल टाकले यांनी.
चौदावी आता चौदावी कंप्लीट झाली.
आम्ही सोहम ज्यूस सेंटरच्या येत आहोत, ज्यूस प्यायला आलोय.
तुला पुढं पाठवलं तर जाम प्रगती होईल.
सोम जर व्हिडिओ बघत असशील तर तुझ्या पप्पांकडून किंवा आजोबांकडून आम्ही ज्यूस पित आहे. त्यांचे चांगले तुझे पप्पा.
त्याला मेन्शन
बरोबर आहे.
डिस्काउंट दिला तर सांग ना, डिस्काउंट
<laughs> कोण असेल सोहम तर सांगा.
चार दे तरच मी
त्यांचा जांभूल सोडा.
हे पियाला तर
ये वाली.
थंडा थंडा गार गार.
खाली.
माझा मसाला ताक झाला काय?
हा
झालं झालं, रेडी केलं मी.
शेंबडी
ओके, माझं ताक आलंय, मी ताक पितो.
अशी अशी शेंबडी असली तरी काय झाला, खूपच शेंबड पडल.
<laughs>
हे आता काय बस ग्लास फुल लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
ए आपले कॅम्प मधले डायलॉग मारू काय?
आता आम्ही जो ज्यूस पियालो तो सलोनीकडून होता. Thank you Saloni, sponsor by Saloni. आता पुढे काय काय खाऊ खाऊ देणार?
हो हो आता मी
माझ्याकडे पैसा नाही आधी सांगतोय. माझा बघ तो आहे आमचा मालक आहे.
सगळं बांधत नाही बैठीला.
काय शिव बरोबर ना?
एक जाम बोलू
काय नाही, ह्याच्या बरोबर मी आलो इथे, कारण की माझ्याकडे एक रुपया पण नाही म्हणून. आता आम्ही Harihareshwar फिरून आलोय आणि इथे सर्व थांबल्या गाडीच्या इथे.
चाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
आता आम्ही श्रीवर्धनला जाणार, श्रीवर्धनवरून Diveagar. जरा इथे थांबलोय पाणी पिण्यासाठी. समोर पाहू शकता Harihareshwar चौपाटी, सतरा किलोमीटर इकडे, आर्वी चौपाटी, Diveagar चौपाटी. आता आम्ही चाललोय Shrivardhan बीचला. आत्ता पोचलोय Shrivardhan बीचला आणि समोर खेकड्याचं दर्शन झालंय. आणि हा Shrivardhan बीच मस्त असं बीच. बीचवर आल्याच्या नंतर इथे पूर्ण हवा चालू आहे. ते Shrivardhan नाव लिहिलंय आणि इथे जिमचा पूर्ण. हे बघा यांच्या मस्त्या चालू, मस्त्या चालू लगेच. मी पण
एका व्यायाम करायला आलोय का आपण?
जिम करायला आलोय. इकडे बघ. आता मी Shrivardhan बीचवर बसलोय आणि आता व्हॉट्सअपवर मेसेज आला की एटी केटीचे रिझल्ट लागले आहे आणि मी पास झालो एटी केटी. एक एक विषयातून फेल होतो मी, म्हणजे एक विषयात केटी होती मॅनेजमेंट अकाउंटिंगला, पास झालोय. देव पावला, हरिहरेश्वरला जाऊन देव पावला असं मला वाटतंय. आता तर खरे मजा येईल इथं एन्जॉय करायला.
इथे तोंड वगैरे धुतलेलं आहे, पावडर बिवडर लावले, टिका विका. आता फोटो काढू, जरा बीच बीच फिरू आणि नंतर ते Diveagar. हे बघा, व्हिडिओ काढतात, फोटो काढतात आणि हे जिम करतात. आता इथे बीचवर आलोय.
हे काय तिथं ठेव प्रतीक.
या बीचवर येण्याचं एक कारण म्हणजे की हा बीच एकदम स्वच्छ बीच आहे, जास्त क्राऊडी नसतो आणि स्वच्छ देखील आहे आणि फिरण्यासारखं खूप आहे. म्हणजे एकदम भारी आहे, आंघोळ बिंघोळीसाठी एकदम एकदम मस्त आहे. आणि हे बघा, हे आमची पोरं काय करतात, ते दिल काढतात. हे बघा, हे बघा येडी. आणि मी इकडे समुद्रात आलोय, आंघोळ नाही करणार पण जरा हे एक शांत असं थांबायचं येऊन. आता बीचवरून आलोय आणि आता काहीतरी खायला जाणार, कारण की भूक लागले, खूप भूक लागले. Diveagar ला चाललोय आता. आता आता ते एक मस्तपैकी पॉइंट आहे फोटो काढण्यासाठी. का आम्ही थांबलो इथे, काही इथे फोटोग्राफ्स क्लिक करू आणि मग नंतरला Diveagar.
हेल्मेट लागला काय?
कुठली शाकाहारी गाडी?
होय.
आत्ता मी Diveagar ला पोचलोय. Diveagar मध्ये SuvarnaGaneshMandir इथे पोचलोय. आता पाया पडू आणि बीचवर जाऊ. आता दर्शन करून चाललेलं आहे. हा पूर्ण मंदिराचा परिसर एकदम असं मस्त आहे. ऊन पण खूप झालंय. माझी जागा एवढी आहे, एवढी मोठी आहे असं सांगताना. अरे जागा दाखवतोस काय? आता आम्ही इथे जेवायला आलोय नाही. बघा, ह्यांचं जेवण चालू पण झालं, आमचं अजून काय झालं नाही. आम्ही व्हेजवाले आहोत ना आम्ही दोघं.
हा बघ तगडी.
हा
असा
त्या बघा, तिकडे तिकडे तिकडे
हा दाखवा आता साईन.
Chicken leg पीस
जोरात एवढा.
कशी खातेत आम्हाला चिडून चिडून बघा ना, कारण की आज आमचा उपास आहे ना. अजून आमचा आलं नाही काय काय बोलतोय म्हणजे. आणि हा बघा, आता आमचे देखील बिर्याणी आले, आम्ही पण खायला लागतो. यांनी सुरुवात पण केली, आली नाही तशी लगेच सुरुवात. आम्ही जेवून झालेलो आहे आणि आता निघतोय बीचवर. बीचवर आलो Diveagar ला, आता पाण्यात जाणार आहोत. हे बघा हे बघा, हे सर्व चाललेत, मी पण चाललोय. आता चाललोय समुद्रात भिजायला. कुणाची आहे?
माहिती भेटली त्याला.
फिफ्लॉप कोणी खतरनाक आहे, हिचे फोटो नाही येणार. हे बघा कशी,
एक नंबर फोटो आलाय.
हे बघा, हे कुठे गेलेत?
तुझा पण वॉटरप्रूफ आहे ना रे?
नाही,
माझा ठेवून ये, नाही तर मी बुडवीन.
हे बघा आमची कार्टी. अरे झुमच नाही होत, हात जरा भिजलेत ना म्हणून. हे बघा, ही ही आमची कार्टी. हे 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 बघ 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 इकडे बघ, इसका तो मुंह काला कर दिया.
तरी हे करू ना, तुम्ही या ना.
भावेश भावेश
एन्जॉय करतो मी पण, एन्जॉय करतो मी पण, एन्जॉय करणार कारण की मी व्हिडिओ बनवतोय. आता व्हिडिओ बंद बनवणं बंद करतो आणि हे त्यांच्यासोबत एन्जॉय करतो. हा बघा, हे आमचे कारागीर, हे दोघं शिव, साहिल आणि हे बघा सलोनी आणि नितिशा बरोबर थांबून ठेवले सगळीकडे.
आपला हात बघ.
तो नुसतं हातच दाखवतोय.
हे बघा, आणि मी व्हिडिओ करतोय, व्हिडिओग्राफर.
हा भारी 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 आला, भारी आला.
हे मीठ तरी काय बरोबर ना?
हे घे पाणी, पाणी पी, पाणी घे.
घे घे पाणी घे पाणी. अरे त्याला डोलं देऊ डोलं.
अरे चांगला आहे,
चांगला पाणी आहे चांगला.
मेलेल्या माणसाला पाणी पाजतंय.
असल्या वयाच्या
मग कसं बोलायचं?
हे पाण्याच्या बॉटल्या आणा ना, जा ना लवकर.
आता स्वतः जलपरा बनवायला लागलाय तो त्याला.
अरे ही बघ.
ही छोटी बाय आले,
योगदान.
तिचा ती योगदान द्यायला.
टाकू
बस तू पण कर.
आका बुजवला तरी चालेल.
सगळे इथं असे एन्जॉय करतेत आणि आम्ही बघा कसे एन्जॉय करतोय.
हा बघ नांगर मारतोय.
पीसीसी मध्ये गेला सगळा.
हा बघ.
सर्वांची मजा करून झाले. मी आलो, दमलो, खूप मजा केली, खूप म्हणजे खूपच मजा केली. त्या अजून करतेत मजा, एकामेकाच्या उऱ्यावर बसलेत. काय रे, का आला? तर संध्याकाळ पण झाले. तर बघा
संध्याकाळ काय इथं सगळा हात पाय दुखायला लागलं.
गेला, त्यांना अजून खेळायचं आहे. ए लुको, त्या दोघी इथं आणि हे बघा, आणि मी इथं. काय रे, मजा येते काय?
या.
आता समुद्रातून बाहेर निघालो. यांना निघा निघा करतोय तर नुसतं अजून आतमध्ये जाते, तर अजून आतमध्ये.
तुझ्या आता ठेवतोस का?
चला आता मी आम्ही भेटतो नंतर. आता आमची आंघोळी बिंगोली झालेली आहे आणि आम्ही निघतोय.
पावडर बस पूस जाम गंभीर.
हे बघा सर्व निघतोय. आम्ही दोघं भाऊ एका ताटात खाऊ.
मी गेले असतो ना, गेलो असतो, जेव हात खाल्ला असता आणि गप झोपलो असतो.
बघले तर एक पीस.
नाही खरंच, हा आहे त्याचा शंभर टक्के.
हे आता काय पाप तर केलं खायचं.
आत्ताच्या वाजलेत नऊ आणि मी आत्ता माणगावला पोचलो. एवढं सगळं फिरून बिरून आलो आणि आत्ता माणगावला पोचलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you so much for this video watching and thank you so much.